श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पांचे विसर्जन करण्याची वेळ आता आली आहे. मग गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यापूर्वी आपल्या हातून ज्याही कोणत्या चुका झाल्या असतील त्या सर्व चुका गणपती बाप्पांनी माफ करावे यासाठी श्री गणपती बाप्पांचे क्षमा प्रार्थना स्तोत्र आपल्याला पूजेच्या वेळी म्हणायचे असते. म्हणजे आरती झाल्यानंतर ती प्रार्थना, ते स्तोत्र आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर हात जोडून म्हणायचे असते. तर मग ते स्तोत्र कोणते तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर श्री गणेश क्षमा प्रार्थना स्तोत्र हे तुम्ही गाऊन म्हणू शकता किंवा साधे सुद्धा म्हणू शकता. विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्विताय नागननाय श्रुतियज्ञ विभूतिशिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. भक्ततीर्थनाशन पराय गणेश्वराय सर्वेश्वराय शुभदाय सुरेश्वराय विद्याधराय विकटाय च वामनाय च भक्तप्रसन्न वरदाय नमो नमस्ते. नमस्ते ब्रह्मरूपाय विष्णुरूपाय ते नमः. नमस्ते रुद्रारूपाय करिरूपाय ते नमः. विश्वरूपस्वरूपाय नमस्ते ब्रह्मचारिणे भक्तप्रियाय देवाय नमस्तुभ्यं विनायकम. लंबोदर नमस्तुभ्यं सततमोदकप्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. त्वा विघ्नशत्रुदलनेति च सुंदरेति भक्तप्रियेति सुखदेति फलप्रदेति विद्या प्रत्यघरेहेति च ये स्तुवन्ति तेभ्यो गणेश वरदो भव नित्यमेव. गणेशपूजने कर्म त्यनुमाधिककृतं तेन सर्वेन सर्वात्मा प्रसन्नोस्तुत सदा मम. अशा प्रकारे श्री गणपती बाप्पांचे क्षमा प्रार्थना स्तोत्र आपल्याला म्हणायचे आहे आणि हे स्तोत्र म्हटल्यास आपल्याला सर्व पूजेचे फळ नक्की मिळेल. सर्व पूजेचे फळ जरी नाही मिळाले तरी आपल्या हातून चुका काही झाल्या असतील त्या चुका ganpatibappa आपल्या पदरात घेतील आणि त्यांचा कृपा आशीर्वाद हा आपल्यावर ठेवतील. म्हणून आपल्या हातून भूल चुकून कोणती चूक झाली असेल तर गणपती बाप्पाने त्याला क्षमा करावी यासाठी क्षमा प्रार्थना स्तोत्र हे आपल्याला गणपती बाप्पांच्या आरतीनंतर म्हणायचे आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.